नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, आले, तूर आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवातीला पाहणार आहोत आपण कापसाच्या बाजारभावाबद्दलची माहिती. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस वायद्यांमध्ये आणि देशातील वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा झाली होती. आज आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी 72.77 सेंटवर होते. देशातील वायदेही 56,420 रुपयांवर आहेत. बाजार समित्यांमध्ये भाव पातळी 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची काहीशी आवक कमी झाली आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता सोयाबीनची काय अपडेट आहे ते बघूयात. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील चढ उतार कायम असून दबावही आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी $11.77 प्रति बुशल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $363 प्रति टनांवर होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान होते. ही स्थिती आणखी काही दिवस दिसू शकते असा अंदाज अभ्यासक सध्या व्यक्त करतायत. कांद्याच्या बाबतचा अपडेट बघूयात. बाजारातील कांद्याची कमी झालेली आवक आणि चांगला उठाव यामुळे कांद्याच्या भावाला चांगला आधार आहे. कांद्याच्या बाजारात काही वेळा चढउतार दिसून येत आहेत. सध्या कांद्याचा सरासरी भाव 2,200 ते 2,600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येतोय. बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा काढलाय, तर काही शेतकरी चांगल्या भावाच्या आशेनं अजूनही थांबलेले आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात कांद्याच्या बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. आता तुरीची बातमी पाहूयात. भारतात तुरीची टंचाई आहे, त्यामुळे भारताला तुरीची गरज आहे हे लक्षात घेऊन निर्यातदार देशांनी तुरीचे भाव वाढवलेले आहेत. त्यामुळे आयात तुरीचे भावही 12,000च्या दरम्यान आहेत. आयात तूर महाग झाल्यानं देशात भाव टिकून आहेत. देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत, त्यामुळे कमी प्रमाणात तुरीचा साठा उपलब्ध आहे. सध्या तुरीला सरासरी 11,000 ते 11,700 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता आले बाजारात नेमकी काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊयात. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचं उत्पादन कमी झालेलं आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवकच कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव सरासरी भाव पातळी 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. तर आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.